नोंदणीकृत शेतकऱ्यांना लागवडीखालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी 20,000 रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी 20,000 दिला होता, याही वर्षी आम्ही 20,000 रुपये बोनस हा शेतकऱ्यांना देतो आहोत.
शेतकरी मित्रांनो, माझा सप्रेम नमस्कार. शेतकऱ्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आलेले. आत्ताच हिवाळी अधिवेशन पार पडलं आणि हिवाळी अधिवेशनामध्ये सगळ्यात मोठ्या घोषणा करण्यात आलेल्या आहेत. ते म्हणजे शेतकऱ्यासाठी तब्बल 8,000 करोड रुपयेची तरतूद या अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेले आहे. तुम्ही पाहिले देखील असेल. आता शेतकऱ्यासाठी पीक विम्यासाठी हेक्टरी 20,000 रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. अर्थसंकल्पात पीक विम्याला एक ठिकाणी अखेर मंजुरी देऊन प्रत्येकी शेतकऱ्याला 20,000 रुपये देण्यात येणार आहेत, अशी माहितीच आत्ताच तुम्ही ऐकली असेल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अर्थसंकल्पासाठी सर्वात मोठी घोषणा केलेली आहे. आता ही माहिती देखील या ठिकाणी समोर आलेली आहे. आता पीक विमा तुमच्या खात्यावरती येणार आहे. स्वतःच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना हा सर्वात मोठा दिलासा दिलेला आहे. आता तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत, काय करायचे आहेत याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. त्यामुळं शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर प्रत्येकी 20,000 रुपये तुम्हाला लाभ पाहिजे असेल, तुम्हाला नेमकं काय करावं लागणार आहे, कोणकोणते कागदपत्रे लागणार आहेत, कोणकोणते शेतकरी पात्र असणार आहेत आणि या 20,000 रुपयाचा लाभ मिळवण्यासाठी तुम्हाला नेमके कुठे जायचं आहे, कुठे अर्ज करावा लागणार आहे याची माहिती सुद्धा या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर या व्हिडिओमध्ये सर्व मित्रांनी लक्ष देऊन पाहायचं आहे. त्यामुळे पाहत असाल 2026च्या अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा देखील करणार आहेत. ती म्हणजे तुमची आता कर्जमाफी देखील होणार आहे. आणि पाहायला गेलं तर आत्ताच हिवाळी अधिवेशन पार पडलं आणि त्या हिवाळी अधिवेशनामध्ये देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, नंतर पाहायला गेलं तर कृषी मंत्री दत्तामामा भरणे, नंतर दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्यामध्ये एक कॅबिनेट बैठक पार पडली आणि त्या कॅबिनेट बैठकीमध्ये शेतकऱ्यासाठी जे पीक विमा आहेत तर पीक विम्यासाठी केंद्राकडून देखील पैशाची देखील तरतूद करण्यात आलेली आहे. आता प्रत्येकी शेतकऱ्याला किती हजार रुपयाचं वाटप करायचं, आता ह्याच्या अगोदर देखील तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे आले असतील, ते फक्त 5,000 6,000 रुपये आले असतील, पण आता तुम्हाला टोटल 20,000 रुपयाचा लाभ सरकारच्या माध्यमातून दिला जाणार आहे. त्यासाठी तुम्हाला कोणकोणते गोष्टी करायचे आहेत, कोणकोणते कागदपत्र लावलेत, शेतकऱ्याला कोणते आणि अटी नियम लावण्यात आलेत आणि कोणत्या तुम्हाला 20 जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये 20 जिल्हे घेण्यात आलेत, त्या जिल्ह्यांची लिस्ट देखील आपल्याकडे आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ लक्ष देऊन बघायचा आहे. जर तुम्ही व्हिडिओ पुढे ढकलण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. त्यामुळे जे माझे काही शेतकरी मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता 2 मिनिटे व्हिडिओ काढून तुम्हाला पाहायचा आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, खूप तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. आता राज्य सरकारने पाहायला गेलं तर हिवाळी अधिवेशनामध्ये, त्यामध्ये शेतकऱ्यांना 20,000 रुपयाची विमा देण्याची घोषणा देखील आत्ताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे. जर तुम्ही 2025मध्ये दिलेले मतदान म्हणजे त्या गेलं तर तुम्ही 2025ला मतदान केलं असेल, त्यामुळं भाजप सरकार या ठिकाणी खुशीन देखील प्रत्येक शेतकऱ्याला 20,000 रुपये देण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. त्यामुळं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. तुम्ही देखील आता पाहत देखील असाल तर आत्ताच नगर परिषदेच्या निवडणुका झाल्या, त्यानंतर पाहायला गेलं तर महानगरपालिका, जिल्हा परिषद या देखील निवडणुका तोंडावर येऊ घातल्यात. त्या कधीही जिल्हा परिषदच्या निवडणुका असतील, नंतर पंचायत समितीच्या निवडणुका असतील, नंतर अशा वेगवेगळ्या निवडणुका, महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, तर त्यामध्ये खरंच या सरकारला यश हवं असेल तर त्यांना शेतकऱ्यांना खुश करावं लागणार आहे. त्यामुळं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्यानंतर अजितदादा पवार यांनी देखील या ठिकाणी सर्वात मोठी शेतकऱ्यासाठी घोषणा केलेली आहे. म्हणजे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्याचं पाठीमागच्या ह्याच्यामध्ये सप्टेंबर असेल, नंतर जो जून असेल, जुलै असेल, या 2-3 महिन्यामध्ये शेतकऱ्याचं भरपूर सारं नुकसान झाले होतं. त्यामुळे शेतकरी देखील हवालदिल झाला होता. त्यामुळे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये तुटपुंजी रक्कम देखील म्हणजे कमी प्रमाणामध्ये पैसे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये दिले होते. त्यावेळेस तब्बल 31,618 रुपयाची तरतूद देखील करण्यात आली होती. पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नुकसान झाल्याने तेवढी रक्कम म्हणजे जेवढी शेतकऱ्याला हवी रक्कम आहे ते रक्कम त्याच्या शेतकऱ्यापर्यंत पोचलेली नाही. त्यामुळे आता सरकारने एक निर्णय घेतला आहे की सर्व शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पुन्हा एकदा 20,000 रुपये सोडण्याचे निर्णय. यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं कौतुक मानावं लागेल ते म्हणजे आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि दुसरं पाहायला गेलं तर आपल्या देशाचे कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी तब्बल 18,000 कोटी रुपयाची तरतूद म्हणजे आमच्या शेतकऱ्याला, म्हणजे अनेक दिवस म्हणतात शेतकरी, महाराष्ट्र सरकार देखील म्हणत होतं की शेतकऱ्याला आज पैसे देतो, उद्या पैसे देतो पीक विम्याचे, पण सरकारने, केंद्र सरकारने याचा विचार करून महाराष्ट्राकडे सध्या पाहायला गेलं तर वेगवेगळ्या योजनेसाठी पैसे द्यावे लागत असेल. त्यामध्ये पाहत असाल संजय गांधी निराधार योजना असेल, लाडकी बहीण योजना असेल, नंतर पीक विमा, दुसरं नमो शेतकरी योजना असेल, या सर्व योजनेसाठी सरकारला वारंवार पैसे द्यावे लागतात. त्यामुळं सरकारच्या तिजोरीवर देखील भार आलेला होता. तुम्ही वारंवार मीडियामध्ये देखील ऐकला असेल तर जे लाडकी बहिणीचे योजनेचे हप्ते आहेत, ते देखील ज्यावेळी सरकारकडे पैसे येतात तेव्हाच ते लाडक्या बहिणीला देतात. म्हणजे मागे मागे टप्प्याटप्प्याने मागे पुढे देखील लाडक्या बहिणीचे देखील हप्ते होतात. त्यामुळं केंद्राने विचार केला तर महाराष्ट्र सरकारने देखील वेगवेगळ्या योजना चालू केल्या आहेत. महाराष्ट्र सरकारच्या तिजोरीवर देखील भार आलेला आहे. त्यामुळं जे केंद्र सरकारने म्हणजे आपल्या शेतकऱ्याच्या तुम्ही वस्तू खरेदी करता, जो टॅक्सच्या माध्यमातून तुम्ही पंपावर जाऊन पेट्रोल भरता, म्हणजे वेगवेगळे तुम्ही प्रोडक्ट खरेदी करता, वस्तू खरेदी करता, त्यावेळेस केंद्राकडे तुमच्या खिशातून पैसे जातात टॅक्सच्या माध्यमातून, GSTच्या माध्यमातून. ते पैसे केंद्राकडे गेल्यानंतर आपण शेतकऱ्याला काहीतरी देणं पडतो. आता शेतकरी संकटामध्ये, तर संकटामध्ये असताना शेतकऱ्याने जवळजवळ केंद्र सरकारने पाहायला गेलं तर आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आणि आपले कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान साहेबांनी तब्बल 18,000 कोटीची मदत आता महाराष्ट्र सरकारला शेतकऱ्यासाठी करण्यात आलेली आहे. त्यामुळं आत्ताच 18,000 कोटी मदत सरकारच्या खात्यामध्ये आलेल्या आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांनो, तुमच्यासाठी सर्वात मोठे आनंदाची बाब आणि पंतप्रधान नरेंद्र मोदीचे आणि शिवराजसिंह चौहान यांचे तुम्हाला आभार मानावे लागतील. आता त्याच ह्याच्यावरती तुम्ही चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनेलला लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आता सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाच्या महत्त्वाच्या बँकेमध्ये देखील हे पैसे येणार आहेत. आता राष्ट्रीयकृत बँक आहेत, त्यामध्ये पाहायला गेलं तर बँक ऑफ इंडिया असेल, नंतर पाहायला गेलं तर HDFC bank असेल, नंतर आपल्या ज्या काही गव्हर्नमेंट बँक आहेत ते या 10 ते 12 बँकांची लिस्ट देखील आपल्याकडे आलेले आहेत. त्याच बँकेमध्ये पीक विम्याचे पैसे येणार आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या बँकेमध्ये तुमचं खातं आहे का ते देखील पाहून घेणं अतिशय गरजेचं आहे. तर या बँकेत खातं नसेल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे यायला देखील प्रॉब्लेम येऊ शकतो. त्या बँकाची लिस्ट देखील मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. कोणकोणत्या बँकेमध्ये तुम्हाला कागद तुमचं खातं असलं पाहिजे हे देखील पाहणं अतिशय गरजेचं आहे. जर तुम्ही ज्या बँकेत खातं नसेल तर तुम्हाला पीक विम्याचे पैसे देखील यायला प्रॉब्लेम येऊ शकतो. आता तुम्हाला सगळ्यात अगोदर पीक विम्याचं खातं पैसे येण्याच्या अगोदर तुम्हाला कोणकोणत्या कागदपत्राची तयारी ठेवावी लागेल, म्हणजे हे कागदपत्र असतील तरच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे आता जमा होणार आहेत. त्यानंतर तुम्हाला बँका सांगणार आहे, म्हणजे कोणकोणत्या बँकेमध्ये पैसे येणार आहेत. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये पैसे येणार आहेत. म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये पाहायला गेलं तर टोटल 36 जिल्हे आहेत. तर 36 जिल्ह्यापैकी पहिले 2 ते 3 टप्पे करण्यात आलेले आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये 20 जिल्हे घेण्यात आले आहेत, त्याच्यानंतर राहिलेले 10 जिल्हे आणि राहिलेले 6 जिल्हे असे टोटल तुम्हाला 3 टप्पे करण्यात आलेले आहेत. तर आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणते 20 जिल्हे घेण्यात आले आहेत, आता कोणकोणत्या कागदपत्राच्या तुम्हाला अटी घालण्यात आलेत याची संपूर्ण सविस्तर माहिती आज आपण 2 मिनिटाच्या आतमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कोणकोणते कागदपत्र आणि नियम लावण्यात आले आहेत ते आपण पाहून घेण्याचा प्रयत्न करू. आता सगळ्यात अगोदर तुम्हाला काढून घ्यावं लागणार आहे ते म्हणजे फार्मर ID card. तर ज्या ज्या शेतकरीकडे फार्मर ID card असेल त्यांनाच आता पीक विम्याचे पैसे सोडले जाणार आहेत अशी माहिती देखील सरकारकडून सांगण्यात आलेली आहे. आता अनेक भरपूर शेतकऱ्यांनी फार्मर ID card काढले नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्ही फार्मर ID card अतिशय महत्त्वाचं कागदपत्र आहे, ते महत्त्वाचं कागदपत्र तुम्ही काढून घ्या. आतापर्यंत तुम्ही कागदपत्र काढून घेतला नसेल तर लवकरात लवकर तुम्ही कागदपत्र काढून घ्या. इथून पुढे कोणतीही योजना असेल त्यामध्ये पाहिलं गेलं शेतकऱ्याची PM किसान योजना असेल, नंतर नमो शेतकरी योजना असेल, तुमची कर्जमाफी असेल, ज्या काही सरकारच्या योजना आहेत त्या सर्व योजनेसाठी हे कार्ड आता जे फार्मर ID card आहे ते तुम्हाला कंपल्सरी करण्यात आलेलं आहे. तर तुम्ही हे कार्ड काढलं नसेल तर आता फार्मर ID card म्हणजे नेमकं काय बघा, हे शेतकऱ्याचं ओळखपत्र म्हणजे तुम्ही कोणत्याही एका कंपनीत तुमचा मुलगा जॉब लागत असेल तेव्हा तुम्हाला एक ID card दिलं जातं. तसंच शेतकऱ्याची ओळखपत्र म्हणून हे फार्मर ID card तुम्हाला देण्यात आलेलं आहे आणि त्या फार्मर ID कार्डवर वेगवेगळ्या योजनेचा लाभ इथून पुढे तुम्हाला भेटणार आहे. हे तुम्हाला हे महत्त्वाचं काम तुम्हाला करावं लागणार आहे. त्यानंतर तुमचं आधार कार्ड, आधार कार्डचं झेरॉक्स देखील तुम्हाला तयार ठेवायचं आहे, कधीही मागू शकतात. तर आधार कार्डवरती तुमचं नाव, तुमचा पत्ता, तुमची जन्मतारीख ती व्यवस्थित आहे का पाहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पाहायला गेलं तर तुमचा आधार कार्ड अपडेट आहे का ते देखील पाहायचं आहे. आता अनेक शेतकऱ्याचं असं झालं की भरपूर दिवसापासून त्यांनी आधार कार्ड काढलेलं आहे आणि एकदा पण त्यांनी आधार कार्ड अपडेट केलेलं नाही. त्यामुळे तुमचा आधार कार्ड अपडेट आहे का ते देखील पाहणं अतिशय गरजेचं आहे. त्यानंतर तुमचा आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे का ते देखील तुम्ही पाहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही आधार कार्ड बँकेला लिंक केले का ते देखील पाहून घ्यायचं आहे. या सर्व गोष्टी पीक विमा जमा व्हायच्या अगोदर या गोष्टी तुम्हाला करून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर तुमचं आधार कार्ड झालं, त्यानंतर पॅन कार्ड देखील तुम्हाला व्यवस्थित काढून घ्यावे लागणार आहे. पॅन कार्ड असेल तरच पैसे जमा होणार आहेत. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या बँकेचं पासबुक ते देखील व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. नंतर तुमच्या बँकेच्या पासबुकला आधार क्रमांक लिंक करून घ्यायचा आहे. आधार क्रमांक लिंक केला असेल तरच हे पैसे मिळले जाणार आहेत अशी माहिती देखील या ठिकाणी समोर येत आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं बँकेच्या खात्यावर महत्त्वाचं पाहायला गेलं तर तुमचं नाव असेल, नंतर IFSC code असेल, नंतर बँकेचा खाते क्रमांक असेल. तुम्ही ज्यावेळेस पीक विम्यासाठी जे कागदपत्र जमा करायला जाता त्यावेळेस झेरॉक्स मारताना तुम्ही व्यवस्थित चेक करायचं आहे. तर तुम्ही जरा तर तुमच्या खाते क्रमांकामध्ये बदल झाला, IFSC कोडमध्ये बदल झाला तर तुमच्या पीक विम्याचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा केले जाणार नाहीत अशी माहिती देखील सरकारकडून आलेली आहे. आता तुम्ही म्हणत असेल की सरकार एवढं अटी आणि नियम का लावते, तर आता पाठीमागच्या काळामध्ये तुम्ही पाहिले देखील असेल, तुम्ही सोशल मीडियामध्ये देखील पाहिलं असेल, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने पीक विम्याचा लाभ घेतलेला आहे. म्हणजे काय, त्यांच्या शेतकऱ्यांमध्ये ॲक्च्युअलीमध्ये पिकाचं नुकसान झालं नसताना सुद्धा अनेक शेतकऱ्यांनी लाभ झालेला आहे, लाभ घेतलेला चुकीच्या पद्धतीने. त्यामुळे इथून पुढे चुकीच्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जाऊ नयेत. ज्यांना खरंच पीक विम्याची गरज आहे, ज्यांचं खरंच पिकांचं नुकसान झालेलं आहे त्यांच्याच खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जावेत. त्यामुळे सरकार काटेकोरपणे या ठिकाणी कागदपत्राचा विचार करत आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं हे झाले, आता तुम्हाला कागदपत्र सांगितले, त्याच्यानंतर तुम्हाला आता बँका सांगणार आहे. आता सर्वांनी 2 मिनिटाच्या आतमध्ये या बँकेमध्ये तुमचं खातं असेल तर तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. आता सगळ्यात महत्त्वाच्या कोणकोणत्या बँका आहेत त्या बघा. आता स्टेट बँक ऑफ इंडिया, आता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये पाहायला गेलं तर ही नॅशनलाइज बँक आहे, म्हणजे राष्ट्रीयकृत बँक आहे. आता भरपूर शेतकऱ्याचं खातं सुद्धा या बँकेत आहे.
आता याच्यानंतर बघूया ते म्हणजे बँक ऑफ इंडिया. तर बँक ऑफ इंडियामध्ये जर तुमचं खातं असेल तर बँक ऑफ इंडियामध्ये सुद्धा या ठिकाणी पैसे जमा केले जाणार आहेत. त्यानंतर बँक ऑफ इंडियानंतर दुसरं पाहिलं गेलं तर दुसरी बँक आहे ती म्हणजे महाराष्ट्र बँक. महाराष्ट्र बँकेत देखील भरपूर शेतकऱ्याचं खातं आहे. तर या बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल तर या बँकेमध्ये सुद्धा पीक विम्याचे पैसे टोटल 20,000 रुपये जमा केले जाणार आहेत. त्यानंतर महाराष्ट्र बँकेनंतर पोस्ट बँक. आता पोस्ट बँकेत देखील भरपूर शेतकऱ्यांनी खातं खोलून ठेवलेलं आहे. पोस्ट बँकेत देखील पीक विम्याचे पैसे या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. त्याच्यानंतर जिल्हा मध्यवर्ती बँक. आता तुमच्या जिल्ह्यांची एक बँक असते, त्या जिल्हा मध्यवर्ती बँकेत देखील तुमचं खातं असेल तर या बँकेत देखील पैसे पीक विम्याचे जमा केले जाणार आहेत. त्यानंतर भूविकास बँक, नंतर पाहिलं तर जिल्हा सहकारी बँक, या बँकेत देखील पीक विम्याचे पैसे या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. त्यानंतर बघायला गेलं तर Punjab bank, Punjab national bank, HDFC bank, ICICI bank या बँकेत देखील पीक विम्याचे पैसे या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. त्यानंतर bank of Baroda, bank of Baroda देखील ज्या ज्या शेतकऱ्याचं खातं आहे तर या बँकेमध्ये देखील पीक विम्याचे पैसे या ठिकाणी जमा केले जाणार आहेत, अशी माहिती देखील या ठिकाणी समोर येत आहे. त्यामुळे तुमच्यासाठी अतिशय
माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे. आता बँका झाल्या, आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये 20 जिल्हे घेण्यात आलेत तर त्या 20 जिल्ह्याची लिस्ट देखील आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा जिल्हे घेण्यात आले ते म्हणजे पाहायला गेलं तर पश्चिम महाराष्ट्र असतील. पश्चिम महाराष्ट्रात देखील भरपूर साऱ्या पावसानं शेतकऱ्याचं नुकसान केलं आहे. ते नंतर आपल्याला मराठवाडा असेल, मराठवाडा जिल्ह्यातील देखील पहिल्या टप्प्यामध्ये जिल्हे घेण्यात आले आहेत आणि जे विदर्भातील जिल्हे आहेत त्या विदर्भातील जिल्ह्यातील देखील आणि उत्तर महाराष्ट्रातले जिल्हे या ठिकाणी घेण्यात आले आहेत. आता सगळ्यात पहिल्यांदा मराठवाड्यातील जिल्हे पाहूया, त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये जिल्हा पाहूया. तर सगळ्यात पहिला सोलापूर असेल, धाराशिव असेल, या जिल्ह्यात देखील पीक विम्याचे 20,000 रुपये या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना जमा केले जाणार आहेत. त्यानंतर अहिल्यानगर, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील पीक विम्याचे पैसे या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. त्यानंतर नाशिक, नाशिक जिल्ह्यामध्ये देखील पीक विम्याचे पैसे आज तुम्हाला पाहायला गेलं तर पीक विम्याचे पैसे या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. दुसरं पाहायला गेलं तर पुणे, पुणे जिल्ह्यामध्ये देखील पीक विम्याचे पैसे जमा केले जाणार आहेत. रत्नागिरी, नंतर सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये देखील पीक विम्याचे पैसे जमा केले जाणार आहेत. त्यानंतर सातारा असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल तर या तिन्ही जिल्ह्यामध्ये देखील पीक विम्याचे पैसे जमा केले जाणार असल्याची माहिती कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांनी स्वतः सांगितलेली आहे. आता तुम्हाला पाहायला गेलं तर बीड, बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्ही पाहिलं असेल भरपूर सारं शेतकऱ्याचं पावसामुळं पाठीमागच्या काळामध्ये नुकसान झालं होतं आणि या जिल्ह्यामध्ये या जिल्ह्याचं देखील नाव पहिल्या टप्प्यामध्ये 20 जिल्ह्यामध्ये घेण्यात आलेलं आहे. बीडनंतर परभणी, जालना या जिल्ह्यामध्ये देखील या ठिकाणी पीक विम्याचे पैसे येणार आहेत. त्यानंतर धुळे, धुळे जिल्ह्याचं नाव देखील या 20 जिल्ह्याच्या पहिल्या टप्प्यामध्ये धुळे जिल्ह्याचं नाव देखील घेण्यात आलेलं आहे. त्यानंतर पाहायला गेलं तर जळगाव, जळगाव जिल्ह्याचे नाव देखील 20व्या लिस्टमध्ये आलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, या पहिल्या टप्प्यामध्ये हे जिल्हे घेण्यात आलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला आज सकाळी 10 वाजले असून ते संध्याकाळी 12 वाजेपर्यंत पीक विम्याचे पैसे कधीही जमा होऊ शकतात. तर तुमचा मोबाईल चार्ज करून ठेवा, कधीही तुम्हाला तुमच्या बँकेच्या खात्यावरती पीक विम्याचे 20,000 रुपये जमा झाल्याचा SMS देखील येऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास जे आपलं संभाजी अर्जुन तुराई यूट्यूब चॅनल आहे त्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. जय जवान जय किसान. धन्यवाद.